उल्हासनगरात मध्यरात्री दहशतीचा क्षण निर्माण करणारी गोळीबाराची घटना उघडकीस आली आहे. कॅम्प 3 मधील इमलीपाडा परिसरात एका तरुणाचा जीव घेण्यासाठी पिस्तुलीतून सलग 2 गोळ्या झाडण्यात आल्या. जुन्या वादाचा राग मनात ठेवून मुख्य आरोपीने केलेला हा हिंसक कृत्यामुळे परिसर काही काळ स्तब्ध झाला. शुक्रवारी रात्री 11:30च्या सुमारास गोगाजी मंदिराजवळ ही घटना घडली. सचिन उर्फ बाऊजी कोरतिया हे त्याच्या मित्रांसह रस्त्याच्या कडेला उभे असताना 4 तरुणांनी अचानक धावत येत त्यांना वेढले. त्याच्यात मुख्य आरोपी मोहित हिंदुजा देखील होता. सेक्शन 24 येथे काही तासांपूर्वी झालेल्या किरकोळ वादाचा बदला घेण्याच्या उद्देशाने मोहित हिंदुजा पुन्हा या ठिकाणी आला. त्याने आपल्या तिघा साथीदारांसह सचिन कोरतिया याच्यावर शिवीगाळी करत धमक्या दिल्या आणि वादाला उग्र वळण दिले. क्षणातच परिस्थिती गंभीर झाली आणि मोहित हिंदुजाने कमरेतून पिस्तूल काढून थेट सचिन कोरतिया याच्यावर गोळ्या झाडल्या. दोन्ही गोळ्या लक्षणावर न लागल्याने अनर्थ टळला, परंतु अचानक झालेल्या या फायरिंगमुळे परिसरात भीतीचे सावट पसरलं. या घटनेनंतर सचिन कोरतिया याने मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी मोहित हिंदुजा व त्याच्या 3 साथीदारांविरोधात खुनाचा प्रयत्न, शस्त्र बाळगण्याचे गुन्हे आणि अन्य गंभीर कलमांखाली गुन्हा नोंदवला आहे. आरोपी फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी जोरदार मोहीम हाती घेतली आहे. या प्रकरणामुळे उल्हासनगरात पुन्हा एकदा अवैध शस्त्रांचे प्रमाण आणि टोळक्यांचे बोकाळलेले अस्तित्व यावर चिंता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Janshakti, Ulhasnagar.